नमस्कार, आज आपण आलो आहोत पनवेलच्या गणेश मार्केटला. आणि गणेश मार्केट म्हटलं तर गणपती बाप्पांचे दर्शन तर झालेच पाहिजे ना. तर त्याच्यानंतर आता इथे पाहणार आहे मी संपूर्ण मार्केट. तर या मार्केटमध्ये तुम्हाला देवांच्या वस्तूपासून कपड्यांपर्यंत सर्व सामान भेटेल.
तुम्ही याला पनवेलचं फॅशन स्ट्रीटसुद्धा म्हणू शकता. All in one Ganesh market. मुलींसाठी सुंदर सुंदर छान छान असे फ्रॉक, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज, त्याच्यानंतर Makeupkits म्हणा, बांगड्या म्हणा, नेल पेंट म्हणा, जे काही साजशृंगाराचं सामान आहे ते सगळं तुम्हाला या गणेश मार्केटमध्ये भेटेल. आपल्याला कधीही शॉपिंग करण्यासाठी एक अशी जागा हवी असते जिथे आपल्याला सगळं सामान एकाच ठिकाणी भेटेल आणि आपला वेळही वाचेल. तर पनवेलच्या गणेश मार्केटला हे पॉसिबल आहे, कारण इथे तुम्हाला कपडे, भांडे, मेकअपचं सामान, गावी जाण्यासाठी बॅगा म्हणा किंवा लेडीज बॅग म्हणा, लेडीज ॲक्सेसरीज म्हणा, ते सगळं इथे भेटेल. एवढंच नव्हे तर या ठिकाणी तुम्हाला साड्यांना फॉल बिडिंग करण्यासाठी, ब्लाऊज शिवण्यासाठी जर अस्तर वगैरे पाहिजे असतील, सुई, धागे, बटणं, हे पहा अस्तरचं शॉप आहे, तर ते सगळं भेटेल. आता आपण आलेलो आहोत मसाल्यांच्या दुकानाकडे. तर इथे तुम्हाला सर्व टाईपचे मसाले भेटून जाईल. जे पदार्थ असतात मसाल्यांचे ते सुद्धा तुम्हाला ह्या एकाच ठिकाणी भेटेल. तर थोडंसं आता आपण पुढे जाऊयात. तर पुढे गेल्यानंतर एक छोटंसं शॉप दिसलं मला, ज्याच्यामध्ये हे असे लोणच्यांच्या बरण्यासुद्धा आहेत, कपं आहेत चिनी मातीचे, प्लास्टिकच्या कुंड्या वगैरे आहेत. तर मी म्हटलं ना, हे ऑल इन वन सगळं काही तुम्हाला हे एका ठिकाणी भेटून जाईल. आणि प्रत्येकाचं एक वेगवेगळं असं काउंटर आहे. जसं डीमार्टमध्ये किंवा एखाद्या मॉलमध्ये आपण शॉपिंगसाठी जातो तर डीमार्टमध्ये तर पॉसिबल नाही आहे, एकाच ठिकाणी सगळं भरलेलं असतं. पण इथे प्रत्येकाचा आपलं आपलं एक स्वतंत्र जागा आहे. तर मी म्हटलं होतं गॅस रिपेअरिंगचं शॉप, तर पहा इथे गॅस रिपेअरिंगसुद्धा तुम्हाला करून भेटेल. इथे फक्त गॅसच नव्हे तर कुकर, तुमचे जे काही मिक्सरचे भांडे आहेत ते सगळं तुम्हाला रिपेअर करून भेटेल. तर परत आपण रिटर्न आलेलो आहोत शॉपकडेच. तर पहा किती छान कुर्ती आहेत, हे decoration चं सामान आहे. तर मुंबईमध्ये कशा फॅशन स्ट्रीट फेमस आहे, कारण तिथे स्वस्त आणि मस्त अशा गोष्टी भेटतात. तर तसंच हे आहे पनवेलचं गणेश मार्केट, जिथे तुम्हाला भेटतील स्वस्त आणि मस्त अशा गोष्टी, तेही तुमच्या बजेटमध्ये. हो, बार्गेनिंग मात्र करावी लागेल, कारण प्रत्येक गोष्टींचे जे भाव आहेत ते त्यांनी वरचढ करून लावलेले असतात. सो बार्गेनिंग हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही कशा पद्धतीने करता. तसेच तुम्हाला या ठिकाणी फोटो फ्रेमसुद्धा भेटतील.
तर आता पुढे जात आहोत तर पुढे परत अजून दुकानं दिसली ज्यात decoration मटेरियल्स आहेत. त्याचप्रमाणे देवांसाठी सजावटीचं जे सामान असतं, आता गौरी गणपती येत आहेत तर ते सुद्धा अवेलेबल झालेलं आहे. सो तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये कितीतरी व्हरायटीज आहेत. तसेच आम्हाला इथे बाजूबंद वगैरे सुद्धा दिसले, म्हणून मी म्हटलं ना हे ऑल इन वन आहे, तुम्ही इथे येऊन सगळी शॉपिंग करू शकता. तर पाहू शकता इथे बांगड्या किती सुंदर सुंदर आहेत. मला पाहू शकता या शॉपमध्ये भरपूर पॅटर्नचे मंगळसूत्र आहेत, लेटेस्ट म्हणा ओल्ड म्हणा, आता इतके पॅटर्न आहेत म्हटल्यावर तुम्हाला इथे सर्व प्रकारचे मंगळसूत्र नक्की भेटतील. तर त्याच प्रमाणे मला पुढं अजून एक मस्त शॉप भेटलेलं आहे, तर ते आहे ट्रायपॉडचं. तर हो, तुम्ही ऑनलाईन स्टडीसाठी ट्रायपॉड पाहू शकता किंवा जर तुम्ही यूट्यूब बनवत असाल तर तुम्ही इथे घेऊ शकता, कारण हे शॉप पटकन आपल्याला असं कुठेही भेटत नाही. तर इथे भरपूर हेडफोन, ट्रायपॉड, त्याच्यानंतर मोबाईल स्टँड, ते सगळं तुम्हाला इथे भेटून जाईल. तर एकदा तुम्ही नक्की इथे या. मला माहीत नाही मी किती वेळा तुम्हाला सांगितले की एकदा नक्की या, एकदा नक्की या, तर नक्कीच इथं एकदा येऊन तुम्ही भेट द्या. तर बाहेर तुम्ही पाहू शकता, आता आम्ही मार्केटच्या बाहेर आलेलो आहोत आणि इथे अशा प्रकारचे तुम्हाला फुलांचे हार, गजरे वगैरे सगळे भेटेल. आणि हो, या मार्केटच्या बाहेर तुम्हाला भाजी, फळं, फुलं यांचेसुद्धा दुकान भेटेल. तर त्याच्यामुळे तुम्हाला भाजी घेण्यासाठी वेगळीकडे जावं लागणार नाही, ह्याच मार्केटच्या बाहेर तुम्हाला भेटेल. तर हे पहा, हा ट्रायपॉड कीर्तीला आवडला होता, तो कीर्तीने बघितला होता, पण मला काही तो ट्रायपॉड आवडला नाही आणि आम्ही काही इथून ट्रायपॉड वगैरे काहीच विकत घेतलेलं नाही, कारण सध्या आम्हाला त्याची गरज नाही आहे. तर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एकदा नक्की इथे गणेश मार्केटला या. आणि तुम्हाला कसा वाटला आमचा हा व्हिडिओ, आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.